डी बी पाटील सरांचं कार्य आभाळाएवढं – खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज. शिक्षण क्षेत्रातील उपक्रमशील कार्यकर्त्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव. फाउंडेशन आणि प्रिन्स शिवाजी बोर्डिंगतर्फे एक्क्याण्णव्या जयंतीनिमित्त प्रेरणादायी कार्यक्रम.
ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ स्वर्गीय दादासाहेब बळवंत उर्फ डी बी पाटील यांच्या एक्क्याण्णव्या जयंतीनिमित्त त्यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याच्या प्रेरणादायी परंपरेला उजाळा देण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ डी बी पाटील फाउंडेशन आणि प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षणतज्ज्ञ डी बी पाटील पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज होते, तर प्रमुख पाहुणे वक्ते म्हणून ज्येष्ठ मार्गदर्शक व शिक्षक प्रशिक्षक डॉक्टर बी एम हिर्डेकर यांनी उपस्थिती दर्शवली. शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर, प्रिन्स शिवाजी बोर्डिंग हाऊसचे अध्यक्ष बी जी बोराडे आणि चेअरमन डॉक्टर के जी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वर्गीय डी बी पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून सोहळ्याचा प्रारंभ झाला. फाउंडेशनच्या कार्याध्यक्षा सौ सविता पाटील यांनी फाउंडेशनचे उद्दिष्ट, कार्य आणि आगामी उपक्रमाची माहिती उपस्थितांना दिली. समारंभात तीन प्रमुख पुरस्कार प्रदान करण्यात आले. शिक्षणभूषण पुरस्काराचा मान डॉक्टर बी एम हिर्डेकर यांना मिळाला. उपक्रमशील मुख्याध्यापक पुरस्काराचे मानकरी फगरे ठरले, तर संस्कारक्षम शिक्षक पुरस्कार सत्ताप्पा हजारे यांना देण्यात आला. तिन्ही पुरस्काराचे स्वरूप रोख रक्कम, सन्मानचिन्ह, शाल, पुस्तक आणि गुलाबपुष्प असे होते. हे पुरस्कार खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते प्रदान झाले. आपल्या मनोगतात डॉक्टर हिर्डेकर म्हणाले, डी बी पाटील सरांचे कार्य हे इतके व्यापक आणि समर्पित आहे की त्यांची मोजदादच करता येणार नाही. तर खासदार शाहू छत्रपती महाराज यांनी गौरव करताना म्हटले, महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राला डी बी पाटील यांच्यासारखा रत्नसम नेता लाभला हे आमचे सौभाग्य आहे. आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर, बी जी बोराडे, के जी पाटील यांनीही त्यांच्या स्मृतींना उजाळा देत पाटील यांच्या जीवनकार्याची उजळणी केली. कार्यक्रमाचे आभार देवाळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य समीर घोरपडे यांनी मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक निशांत गोंधळी यांनी केले. सौ सुजाता शिंदे यांच्या वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या सोहळ्याचे संयोजन राजेंद्र पाटील, संतोष पाटील, समीर घोरपडे, सौ हर्षदा गोसावी, प्राध्यापक सुहास देशमुख, संदीप पंडे, सचिन पाटील, सचिन कांबळे, प्राध्यापक निशांत गोंधळी, अशोक पाटील आणि युवराज साळुंखे यांनी उत्तमरित्या सांभाळले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.